आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती विविध उपक्रमांनी साजरी. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्री नरसिंह हायस्कूल धोम, तालुका वाई माध्यमिक विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचं पूजन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री दत्तात्रय देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री सेवानिवृत्त कर्मचारी दत्तात्रय महांगडे होते. यावेळी विद्यालयाचे शिक्षक कृष्णा बंडू कांबळे यांनी महात्मा गांधी यांच्या जीवन कार्याची माहिती दिली. त्यांनी अहिंसेच्या व शांततेच्या मार्गाने सुद्धा विजय मिळवता येतो हे त्यांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलं. स्वातंत्र्य लढ्याचे त्यांचे योगदान महत्त्वाचं आहे असं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी विद्यार्थी मार्फत व स्वतः शिक्षकांनी धोमधरण परिसरातील कचरा एकत्रित केला व परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत धोंगडे यांनी केले. यावेळी चंद्रकांत धोंगडे आणि दत्तात्रय देसाई यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून विद्यार्थ्यांना दिले. या सर्व कार्यक्रमाची प्रेरणा व मार्गदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय कांबळे यांनी दिले. यावेळी उमा येवले, वैभव देसाई, प्रफुल्ल कुमार सातपुते, नाना चिंचकर, उत्तम झंझुर्णे, संदीप महाळुंकर उपस्थित होते. मानवी साखळी विद्यार्थ्यांची करून स्वातंत्र्याच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले.